माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आज बैठक होत असताना आज माने साहेबांच्याकडं स्नेहभोजनाचा कार्यक्रम आज आहे. तो त्याच्यामध्ये कुठला राजकीय विषय नाही. हा दोन हजार नऊ साली आम्ही दोघे आमदार होतो आणि एक मित्र म्हणून मी माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाची परवानगी घेऊन, म्हणजे लोकल नेतृत्वाची परवानगी घेऊन मी त्या ठिकाणी चाललोय. त्यामध्ये कुठलाही राजकीय विषय किंवा राजकीय चर्चा असं नाही. मार्केट कमिटीच्या निवडणुकीसंदर्भात मला काही जास्तीचं माहिती नाही. काल आपण बघितलं असेल, मागच्या वेळी आलो विजय मालकांच्या घरी मी जेवण केलं, घरी गेलो. मागच्या वेळी सुभाष बापूंच्या घरी जेवण केलं, रात्री सचिन कल्याण शेट्टी साहेबांच्या घरी जेवण केलं, समाधान दादाकडे अनेकदा माझं जेवण झालेलं आहे आणि आज दिलीप माने साहेबांच्या सोबत आज जेवण करतो. त्याच्यामध्ये फार राजकीय गणित मांडणं आणि त्याचं कयास लावणं मला योग्य वाटत नाही. पण एक मार्केट कमिटीची निवडणूक आमचे स्थानिक नेतृत्व लढत असतं, ते पक्षीय निवडणूक होत नाही, चिन्हावरची निवडणूक होत नाही. त्या त्या समीकरणाप्रमाणे स्थानिक नेतृत्व निर्णय घेईल आणि त्यामध्ये ज्या ठिकाणी पक्षाची मदत लागेल त्या ठिकाणी नक्की पक्ष म्हणून आम्ही मदत करू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.